नमस्कार.
नमस्कार.
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव लहू विश्वनाथ गवळी, राहणार चनकापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
आता किती क्षेत्र आहे हे आपलं कांद्याचं?
हे अर्धा एकर आहे.
अर्ध एकर आहे.
हा.
किती दिवसाचा आहे प्लॉट?
प्लॉट आपला झाला आहे अडतीस दिवसाचा.
अडतीस दिवसाचा.
हा.
अच्छा, बर. किती टोटल?
टोटल आहे आपलं तीन पायली रोप आहे.
तीन पायली का?
हा, तीन पाय बारा किलो.
बारा किलो.
हम्म.
का शेती किती वर्षापासून करता का आपण?
म्हणजे मी साधारणतः मला दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाली.
हा.
प्रमुख पीक कांदाच असेल?
हा, प्रमुख पीक कांदाच असतो आपला.
हो ना?
हो.
अच्छा, काय समस्या राहिल्या सध्या कांद्यामध्ये?
जास्त तरी समस्या आहेत त्या बुरशीच्याच आहेत.
ओके.
पण ऑर्गॅनिक कार्बन वापरल्यामुळं बुरशी पण थांबली आणि पाहिजे तसे रिपोर्ट आले.
अच्छा, आता आपण तुमच्या मागं जो बघतोय प्लॉट हा आपलाच आहे, बरोबर ना?
हो, आपलाच आहे.
अच्छा, याला आपण काय काय वापरलं?
फक्त ऑर्गॅनिक कार्बन वापरलं, दुसरं काहीच नाही वापरलं.
म्हणजे पूर्ण प्लॉट हा ऑर्गॅनिक कार्बनवर आहे?
ऑर्गॅनिक कार्बनवर आहे.
कसं ऍप्लिकेशन केलं होतं, वापर कसं केलं होतं?
वापर करता करण्याची पद्धत.